मोहब्बत लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आ लम्हों का मुझे कब से इंतजार था.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खऱ्या प्रेमाची खरी सुरुवात. मी मराठी मराठी मॅट्रिमोनीवरना एका मराठी युवकाने आपली जोडीदारीण निवडली, ती म्हणजे मराठी पेणची सायली शिंदे. उदय आणि सायलीची प्रेमगाठ मराठी मॅट्रिमोनीवरना झाली, sakharpuda झाला, प्री wedding चा व्हिडिओसुद्धा आपण पाहिलात आणि आज आपण पाहणार आहोत तो म्हणजे उदय आणि सायलीचा लग्नसोहळा. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत उदयच्या आणि सायलीच्या या लग्न सोहळ्याला.
देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ.
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी. जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी.
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे. मोहब्बत लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज.
I feel love when I look into your eyes. I believe if you move out from my side.
इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था.
हीरनी मेरी है, हीरनी मेरी है, तुझको ही मैं चाहूं.
दोनों ने रोना, दोनों ने हसना, सब नू है दसना.
आज अचानक तुमसे मिले हम, ये तो नहीं है बेवजह.
जोगी होना, मैनू जोगी होना, मैनू जोगी होना।
ओ मेरे दिल के लिफाफे में तेरा खत है जानिया।
कसम से, कसम से।
सोना सोना इतना भी कैसे तू सोना।
बेमाही मेरा कितने नहीं ओ दिल लगना।
ओ जग से कहा ना जाए, बस तुझसे कहना जी।
कोशिशां मैं करिए, कोशिशां मैं करिए, तुझको भूल न पाऊं।
दूर तक जाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा।
उदय आणि सायलीचा लग्नसोहळा तर छान असा पार पडलेला आहे. आपण पाहिलं, छान असा लग्नसोहळा होता, मित्र कंपनीसुद्धा होती. आणि उद्याचा एक व्हिडिओ आपण पाहणार आहोत, तो म्हणजे त्याचा रिसेप्शनचा. लग्नसोहळा झालेला आहे, सगळ्यांना येता आलं नाही, पण त्याने रिसेप्शनसुद्धा ठेवलेला आहे. त्या रिसेप्शनचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा उदय आणि सायलीच्याबद्दल. आणि हा जाता आता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था.